Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील पूरनाड फाटा ते दोन्ही सुकळी मार्गे डोलारखेडा फाट्यापर्यंत रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहनधारकांची मोठी कसरत होतीये. रस्त्यावर पडलेले खड्डे एवढे मोठे आहेत की अवजड वाहनधारकाला हा खड्डा चुकू का तो खड्डा चुकू असे झाले आहे. रस्त्यावर पूल असून पुलावरही मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डे असे आहेत की त्या खड्ड्यामधील आसारीच उघडी पडली आहे. मुक्ताईनगर येथील कुंभकर्णी झोपेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येईल का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. तालुक्यात गेल्या आठवड्यात पावसाची मोठी रिमझिम सुरू होती. संततधार पावसामुळे रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहे. त्यामुळे चार चाकी वाहन असो का दिवसाची प्रत्येक वाहन चालकाला मोठी कसरत करावी लागते. रस्त्यामध्ये खड्डे एवढे मोठे मोठे आहेत की त्यामध्ये पाणी साचलेले आहे. चारचाकी वाहनांमुळे दुचाकीवर जाणाऱ्या वाहनधारकांच्या अंगावर पाणी उडत आहे. त्यामुळे वाहन चालकांमध्ये शाब्दिक चकमकीच्या घटनाही घडत आहेत. वाहनधारक कमालीचे हैराण झाल्याने संताप. पूरनाड फाटा ते डोलारखेडा फाटापर्यंतचा रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुक्ताईनगरकडे आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग रस्त्याकडे लक्ष देईल का असा प्रश्न वाहनधारकांमधून उपस्थित होत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनधारकांना पाठीचा त्रास सुरू झालेला आहे. सामान्य व्यक्ती, शेतकरी तसेच विविध पक्षांचे राजकीय नेते या रस्त्यावरून आपापल्याला वाहने धावत असतात. हा रस्ता केळीपट्टा म्हणून ओळखला जातो. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनधारक कमालीचे हैराण झाले असून संताप व्यक्त करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.